Hi guys, welcome to in Founder Education. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता आठवी rayat shikshan sansha सातारा व्दितीय सत्र परीक्षा दोन हजार तेवीस चोवीस या वर्षीची मराठी प्रश्नपत्रिका पाहत आहोत. आपल्यापैकी अनेक जणांनी अनेक जण आपले व्हिडिओ रेग्युलर पाहतात, पण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. प्लीज आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंत सर्व अभ्यासक्रमाचे व प्रश्नपत्रिकेचे व्हिडिओ उपलब्ध आहेत व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. जर तुम्हाला या प्रश्नपत्रिकेची पी डी एफ लागत असेल तर त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली देईन. आपण आता एक अशी वेबसाईट डेव्हलप करत आहोत, त्यावरती पाचवी ते दहावीपर्यंत सर्व प्रश्नपत्रिकेचे प्रश्नपत्रिका असतील, तेथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. त्यांची ते ती वेबसाईट लवकरच आपल्याकरता उपलब्ध होणार आहे. चला व्हिडिओला सुरू करूया. हा प्रश्न क्रमांक एक आहे. व इथून विभाग दोन पद्य गुण बारा हे सुरू होत आहे. हा प्रश्न क्रमांक तीन किंवा विभाग तिसरा स्थूल वाचन हा आहे व प्रश्न क्रमांक चार किंवा विभाग चार व्याकरण हा दहा गुणांसाठी आहे. जर तुम्हाला या प्रश्नपत्रिकेचे उत्तर पाहिजे असेल तर तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कमेंट करा, त्यावरती आपण या व्हिडिओचे सोल्युशन घेऊन येऊ. हा प्रश्न क्रमांक पाच उपयोजित लेखन येथून सुरू होत आहे. अशा प्रकारे हे आपली प्रश्नपत्रिका संपलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.